Maharashtra Lok News Channel.
महालखेडा चांदवड महालखेडा पाटोदा काळधोंडीचा पूल गेला वाहून, तालुक्याचा संपर्क तुटला. कार्यकारी संपादक प्रवीण पाटील. येवलावरून येणारा रोड महालखेडा पाटोदा महालखेडा चांदवडमधून जाणाऱ्या काळधोंडीच्या नदीच्या महापुरात रोड गेला वाहून, त्यामुळे येवला जाण्यासाठी जनसंपर्क तुटला आहे, असे स्थानिक वृत्त महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलला युवा नेते अमोलजी नागरे यांनी कळवले आहे. परवाच्या मुसळधार पावसात वाहत्या पाण्याने झालेली गावची अवस्था भयानक आहे आणि येथील आदिवासी वस्तीत पाणी घुसलेल्या लोकांचे जनजीवन व्यस्त झालेले आहे आणि पाणी काही प्रमाणात ओसरले असून आता बघितले तर तालुका रहदारीसाठी असलेला रोड वाहून गेला आहे. प्रशासनाने तो रोड लवकर दुरुस्त करून द्यावा अशी मागणी स्थानिक ग्रामस्थ करत आहेत. यावेळी संतोष बर्डे, दत्तू शेळके, भास्कर दुनबळे यांची ऊसाची शेती वाहून गेल्याने कुटुंब हातघाईस आलेले आहे. ओमकार माळी अहिल्यानगर आदिवासी वस्ती मध्ये अजूनही पूर्णपणे पाणी आहे आणि किरण होंडेची 1 एकर मका वाहून गेल्याने त्यांच्या सारख्या गावातील अनेक शेतकरी यांचे नुकसान झालेले आहे. प्रशासनाला विनंती आहे की पंचनामा करून त्वरित जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळावी. येथील युवा नेते अमोलजी नागरे यांनी पूर्ण पूरग्रस्त परिस्थिती महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलला कळवली. कार्यकारी संपादक प्रवीण पाटील.
मालखेडा चांदवडमध्ये आज जर बघितलं तर दलित वस्तीमध्ये अतिशय वाईट आणि दुर्दैवी घटना घडली आहे. तर आपण बघतोय का पर्जन्याचा कोप झाला आहे, म्हणजे इतका पाऊस झाला वर आणि आमच्या या पारेश्वर नदीला म्हणजेच काळधोंडी नदीला खूप पाणी आलं. आता हा अतिशय गरीब माणूस आहे. या माणसाचा जर परपंच बघितला तर पूर्णपणे पाण्यात आहे, म्हणजे अन्नधान्य असेल किंवा किराणा असेल, सर्व काही गोष्टी पाण्यात आहे. मी त्यांना विचारलं, मला कळलं का असं असं घरात पाणी घुसलं म्हणून मी आलो. तर ॲक्च्युली हे लहान लहान लेकरं आहे, या लेकरांच्या तोंडाकडे जर बघितलं खूप वाईट वाटतं का त्यांना जेवणं नाही, तो पाणी नाही, तोंडचं पाणी पळलं. सर आता मी या मावशीला विचारलं, म्हणलं मावशी काही जेवण वगैरे? भाऊ म्हणे आमचं पूर्ण परपंचच गेलं, जेवण करून करता काय, अशी परिस्थिती. एक मिनिट आपण या मावशीची मुलाखत घेऊ. मावशी, काय वाटलं नेमकं, म्हणजे रात्री तुमच्या घरात पाणी घुसलं, म्हणजे काही झोपा वगैरे? या. म्हणजे तुमच्या आता काय बाई, लहान लहान पोरं आहे, काही स्वयंपाक वगैरे?
पोर आहे, त्यांना खायला भेटा, काय करायचं आम्ही या पाण्यामध्ये?
म्हणजे या मावशीचं म्हणणं असं आहे का आमच्या घरातलं जे होतं नव्हतं ते सगळं वाहून गेलं. हे बघू राहिलो आपण, त्यांचा परपंच हा पाण्यात तरंगला, इकडे हा नदीचा एकदम उद्रेक झाला. तर मी या शासनाला असं सांगतो, आपल्या ग्रामपंचायतला असं सांगतो, सरपंचाला असं सांगतो की ह्या गरीब कुटुंबाला आपल्याकडून कसं न्याय भेटेल किंवा यांना कशी आपल्याला मदत करता येईल, एक हात मदतीचा म्हणून आपण धावून या आणि या कुटुंबाला मदत करा. आता त्यांच्या घरात जर बघितलं तर कमीत कमी 2 फूट पाणी आहे, त्यांचे धान्य वगैरे बघितलं खूप वाईट समस्या आहे का त्यांना जेवण नाही. ह्या शेजारच्या लोकांनी त्यांच्या घरी आता डबा आणून दिला तर ते लहान पोरांनी त्या टाकीखाली जेवण केलं. खूप वाईट समस्या आहे. मी पुन्हा एकदा प्रशासनाला विनंती करतो की आपत्ती आहे, या आपत्तीला आपण एक हात मदत करून यांना कसं आपल्याला म्हणजे घरदारं देता येईल, यांना व्यवस्थित आपल्याला काय मदत करता येईल अशी मदत करा आणि या कुटुंबाला वाचवा, एवढीच विनवणी आणि विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जर परिस्थिती बघितली तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून परिस्थिती दाखवतो की ही आमची पारेश्वरी नदी, हिला कागदपत्री काळधोंडी नदी असे नाव आहे. या काळधोंडी नदीने अतिशय रुद्र अवतार म्हणजे धारण केला की हे गोरगरिबांचे वावर आहे नदीच्या कडेला आणि हे वावर आता हे पिकं बघितलं वाहून चालले. आता मी त्या मावशीला सहज विचारलं काय काय पिकं होते, या ओंकार भोले पिकाची परिस्थिती विचारली तर काय काय होतं म्हणजे मिरच्या,
मका होती, मिरची होती, वांगे होते.
आज हे गोरगरीब लोक आहे, इकून तिकून पैसे आणून जमिनी तयार करून आणि हे पिकं उभे केले. आता हा ऊस बघितला असता पूर्णपणे ऊस वाहून गेला, हा ऊस वाहून गेला. ही सोयाबीनची परिस्थिती, याच्यात पाणी आहे. आता मी स्वतः या पाण्यात उभा आहे, माझी उंची 5.75 फूट आहे आणि कमीत कमी मी 3.5 फुटापर्यंत पाण्यात आहे. हे काय दाखवायची गरज नाही. मी या प्रशासनाला विनंती करतो की या गोरगरिबाला न्याय कसा भेटेल यांचे ग्रामपंचायतनी तसेच तहसील कार्यालयानी व तहसील कार्यालय व भुजबळ साहेब असेल आमच्या मतदारसंघाचे भाग्यविधाते, मी त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो की तलाठी पाठवून अर्जंट पंचनामे करून या गोरगरीब लोकांना कसे दोन पैसे भेटेल ही मी पुन्हा एकदा विनंती करतो. या मावशीची आपण सहज एक मुलाखत घेऊ, काय त्यांच्या चेहऱ्यावर काय बघा, त्यांनी चहा सुद्धा नाही घेतलेला, पाणी सुद्धा नाही पिले, अतिशय रडू आहे त्यांच्या तोंडावर. का या पिकाच्या माध्यमातून त्यांचा उदरनिर्वाह होणार होता, दोन पैसे येणार होते, कोणाचे देणे घेणे केले होते ते करायचे आहे. तर आपण सहज आपण ओंकार भाऊला विचारू काय परिस्थिती आहे तुमच्या घरातली?
आज आपण काम जर केलं तर काम करून खायचं आपल्याला, काम केलं तर आपल्याला खायला भेटेल.
मग आता हे पीक गेलं तर तुमचं म्हणजे या पिकावर काही तुमच्या लोकांचे देणे घेणे होते का?
आहे ना, मग प्रत्येकाचे देणे घेणे, किराणावाला आहे आपल्याला, कपडेवाला आहे, सगळे देणे घेणे आपल्याला.
तर मी पुन्हा एकदा प्रशासनाला विनंती करतो का हा प्रजनन म्हणजे या पावसाने कोप केला, आता याला काही अपील नाही, परंतु मी प्रशासनाला एक विनंती करतो की आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून या गोरगरीब लोकांना कशी मदत भेटेल अशी मी तातडीची विनंती करतो. जर तुम्ही मदत नाही केली तर आम्हाला तुमच्या दारात येऊन धरणे आंदोलन करायला लावू नका, एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. या महालखेडा चांदवड आणि मालखेडा पाटोदामध्ये असणारी ही काळधोंडी नदी, या काळधोंडी नदीला अतिशय रुद्र अवतार धारण केलेला आहे या नदीने. आणि जर या नदीच्या तीरी ही आदिवासी वस्ती वसलेली आहे आणि या आदिवासी वस्तीमध्ये पूर्णपणे यांच्या घरामध्ये पाणी गेलं. आपण या मावशीची मुलाखत घेऊ. मावशी, सरासरी किती वाजता तुमच्या घरात पाणी आलं? म्हणजे बघा, हे अतिशय गरीब लोक पोटाची खळगी भरण्यासाठी दिवस कधी उगल असा विचार करणारे लोक आज त्यांच्या घरात रात्री 9 वाजता पाणी गेलं, म्हणजे कालपासून भुके मेलेले, त्यांना पोटात अन्नाचा कणही नाही. आज परिस्थिती बघितली तर त्यांच्या डोळ्यातून पाणी येत आहे अक्षरशः. मी प्रशासनाला विनंती करत का देवा, आता म्हणजे काय या देवाने हा कोप केला, परंतु या गोरगरिबांनी केलं काय? यांना मोकळ्या हाताने, सरळ हाताने प्रशासनाने मदत करावी अशी मी विनंती करतो. आज बघितलं असता मी त्यांच्या घरात गेलो तर कमरा एवढं पाणी होतं. त्यांचा ॲक्च्युली जर तो परपंच बघितला पूर्णपणे पाण्यात वाहून गेला. तर मी पूर्णपणे प्रशासनाला विनंती करतो, ग्रामपंचायतीला विनंती करतो की त्यांच्या घराची पाहणी करून त्यांच्या परपंचाला दोन पैसे कसे भेटेल ही विनंती करतो आणि थांबतो. या मावशीला विचारा कशी परिस्थिती आहे. मावशी, आज तुम्ही सकाळपासून काही चहा पाणी वगैरे केलंय का?
काहीच नाही, आमचे लेकरं बाळं उपाशी.
सर्व परिस्थिती बघितली असता बाबा त्यांच्या चेहऱ्यावर हसून हसून पूर्णपणे रडू आहे की किती दुःखाचा डोंगर कोसळला. तर मी पुन्हा एकदा प्रशासनाला विनंती करतो की यांची पाहणी करून यांची दखल दप्तरी घ्यावी आणि यांना मदतीचा एक हात पुढे करावा असं मी विनंती करतो. धन्यवाद.
इकडे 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 समधीच
त्याला एक फोन करा पहिले तुम्ही.
नमस्कार मित्रांनो, आज आमच्या मालखेडा गावामध्ये म्हणजेच कालच्या 28 तारखेच्या पावसात काल बघितला आता आमच्या मालखेड्याला महापूर आला होता. महालखेडा चांदवड आणि मालखेडा पाटोदा म्हणजे हा सांगवी रोड आहे, हा दोन्ही गावाला कनेक्ट होणारा रोड आहे. म्हणजे नाशिक आणि नगर या दोन्ही गावाला म्हणजे या रोडला खूप मोठ्या प्रमाणात वाहतूक आहे आणि ही वाहतुकीची आता कोंडी झाली आहे कालच्या पावसामुळे. आपण बघत आहे आता या व्हिडिओच्या माध्यमातून किती मोठा रोड खंगळून गेला. तर मला एवढं सूचित करत आहे की या रोडचं काम तात्काळ प्रशासनाने मनावर घेऊन अर्जंटली आणि लवकरात लवकर, कारण का आमच्या गावातून चिचुंडीच्या शाळेत असेल किंवा जनता विद्यालय येवला असेल, इथं मुलं डेली जातात, कॉलेजला जाणारे मुलं आहेत, त्यांची दुर्दशा व्हायला नको म्हणून हा रोड तात्काळ करण्यात यावा एवढीच विनंती.